टोमॅटोसाठी भांडणं चालू आहेत मित्रांनो. अचानक कशी काय भावामध्ये वाढ काही त्याच्यामुळे?
आज आवक कमी आहे ना, मालही चांगला आहे.
आज जरा चांगली भाव गेली बरं का, काल डाऊन झाले होते, आज परत सुधारणा आहे काकडीमध्ये, चायना काकडी. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी का? धन्यवाद. दादा किती कॅरेट आणले होते आज रुशियन व्हेरायटी?
व्हरायटी आज 23 जाळ्या होत्या.
चांगला भाव गेला आज.
हो, चांगला भाव.
किती गेला? 400. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, बलराम मिरची 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, बलराम मिरची 240 रुपये कॅरेट, 240 रुपये कॅरेट बलराम मिरची. 310 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, बलराम मिरची 310, 310 रुपये कॅरेट. अशा प्रकारची हाकुनी मिरची पाहू शकता मित्रांनो, 350 रुपये कॅरेट, 350, 350 रुपये कॅरेट हाकुनी मिरची. माऊली चांगला भाव गेला आज हा, 490 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शिमला मिरची
ये निलावती.
490 रुपये कॅरेट, 9800ला 20 कॅरेट. चांगली गेली. चला दादा, पॅलेटिन आहे काही? 490 रुपये कॅरेट.
मारा इकडे कॅमेरा, उद्याला युट्यूबला.
काय म्हणता
बाजार
तुम्ही? मिरची आणली ना, काय भाव गेली?
270 बलराम.
धन्यवाद. प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 555 रुपये कॅरेट, 555. दादा व्हेरायटी कोणती होई?
हा हॅलो.
व्हेरायटी कोणती आहे? चांगला भाव गेला आज, कसं काय?
आज 550 रुपये. हा, 555.
555 डायरेक्ट पॅलेटियन, चांगलं, एकदम भारी.
निमगाव सिन्नर.
निमगाव सिन्नरचे शेतकरी. आज किती कॅरेट आणले?
आज 113 आहे ना.
चांगलं आहे, चला धन्यवाद. अशा व्हेरायटीची शिमला मिरची मित्रांनो 580 रुपये कॅरेट. चांगली गेली बरं का आज. अचानक कशी काय भावामध्ये वाढ काही त्याच्यामुळे?
आज आवक कमी आहे ना, मालही चांगला आहे.
580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आशा F1. हो, आज किती कॅरेट आणले होते?
आशा या फोन. आज 80 कॅरेट.
कुठले गाव कोणतं आपलं?
उगाव शिर्डी.
धन्यवाद दादा. 580.
चांगली गेली आहे का लेबल?
द्या फोटो.
बरं बरं. 11,600. काल काय भाव गेली होती?
आणलं ते आणले, आता उद्या राहील परत.
अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 601 रुपये कॅरेट, 601 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, 125 रुपये कॅरेट, 125 रुपये कॅरेट, 125 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, बारटोक वांगे 200 रुपये कॅरेट, बारटोक वांगे, बारटोक वांगे 241 रुपये कॅरेट, 241.
बारटोक बारटोक.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 241 रुपये कॅरेट.
शुक्लाच्या 8 एक. मंदाबाईच्या 5, दात्रच्या 8.
156 गेलं ना दादा? याला लाल कोळी म्हणतात का? येऊ राहिली. 156 रुपये कॅरेट,
म्हणून लावल्या मी लावा.
200 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे
क्वालिटीला जर तुम्ही माल बाहेर 250 रुपयाने विकले बाबा, 10 जाळ्या विकले.
200 रुपये कॅरेट. ते काढले का? 225 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे 225 रुपये कॅरेट. चांगले 225. लेबल तुमच्या खिशात आहे. ही कोणती व्हेरायटी आहे?
सुपर पंचगंगा.
350 गेलं ना आज? धन्यवाद.
350 रुपये.
350 रुपये कॅरेट, सुपर पंचगंगा व्हेरायटी
कोणी घेतल्या?
आहे ना, नाव लिहिल त्याच्यावर. 425 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे 425 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? आ चिमनपाडा, तालुका दिंडोरी. धन्यवाद. 425. 550 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे 550 रुपये कॅरेट, 550 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, 425 रुपये कॅरेट, 425. 533 रुपये कॅरेट. ही कोणती व्हरायटी दादा?
मेघना.
मेघना. 533 रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी. अशा प्रकारचं वांगे पाहू शकता मित्रांनो, चांगले गेले.
अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, 450 रुपये कॅरेट, 450. अशा प्रकारची दोडक्याची व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो, रजनीश व्हेरायटी. माऊली, किती तोडा या? तोडा किती आहे? काय भाव गेला? 500 रुपये कॅरेट. ओके, भावात जरा सुधारणा आहे, जरा चांगला आहे. रजनीश व्हेरायटी. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे हो?
रामदारी.
आज किती कॅरेट आणले होते?
आज 40 होते.
काय भाव गेला आज आपला दोडका?
550 रुपये.
550 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
काय म्हणता?
जास्तीत जास्त टॉपचे भाव.
750 पर्यंत.
धन्यवाद. 550 रुपये कॅरेट नामधारी व्हेरायटी मित्रांनो. का भाव वाढले का काय माहीत बा? हां, 650 रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी मित्र. तुमचा आहे का? तुमचा आहे. 650 रुपये कॅरेट. का हो तोडला आता? सोरठ व्हेरायटी 250 रुपये कॅरेट. वनिता का काका?
वनिता, वनिता.
वनिता व्हेरायटी 250 रुपये कॅरेट मित्रांनो. गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता, 15 किलो वजन. ओके, चला. अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो, 312 रुपये कॅरेट. माझा नाही ताई. 312 रुपये कॅरेट गिलके, 312 रुपये कॅरेट RN variety मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 312, 312 रुपये कॅरेट, 312 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं RN व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो, 330 रुपये कॅरेट, 330, 330 रुपये कॅरेट, 330 रुपये कॅरेट मित्रांनो RN व्हेरायटीचं कारलं. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो, 350 रुपये कॅरेट, 350 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो, 410 रुपये कॅरेट.
410 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले होते आज रुशियन व्हेरायटी?
व्हरायटी आज 23 जाळ्या होत्या.
चांगला भाव गेला आज.
हो, चांगला भाव.
किती गेला? 400.
440 रुपये गेले.
किती तोडा आहे? किती तोडा आहे?
पाचवा तोडा असेल, पाचवा सहावा.
ते धन्यवाद दादा. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. रुशियन व्हेरायटी, 14 किलो वजन. माऊली, आपलं गाव कोणतं?
पळसे, नाशिक रोड, सिंध पळसे.
ते रस्त्यानं आहे ते. धन्यवाद. 440 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी, 130 रुपये कॅरेट. थोडी लहान साईज आहे म्हणून का हो? 130 रुपये कॅरेट, 18 नग. अशा प्रकारची दुधी पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती दुधीची? निर्मल 48. काय भाव गेला आज? 180. 180 रुपये कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी, 18 नग. माऊली. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे? निर्मल 48. काय भाव गेला?
215.
215 रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव झाले का हो दादा, का हा शेवटचा भाव आहे?
जाया पाहिजे, जास्त जाया पाहिजे.
किती जायला पाहिजेत?
300, 350.
कुठले गाव कोणतं आपलं?
माळेगाव.
धन्यवाद. 215 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. व्हेरायटी माहिती आहे दादा?
नाही माहिती.
थोडी बारीक आहे ना साईज काही? 400 रुपये कॅरेट.
400 रुपये.
चला, चांगली गेली. 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो.
जोडी थांबा ना, पण
माऊली, आपलं गाव कोणतं?
बहादुरी, तालुका चांदवड.
तालुका? धन्यवाद दादा. 400 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते दादा?
कॅरेट होतं 20-22 कॅरेट.
कोणती शाईन व्हेरायटी ना?
हा.
540 गेले का?
540.
धन्यवाद भाऊ. 540 रुपये कॅरेट शाईन काकडी का हो?
शाईन काकडी.
सांग, बरं आहे ना आता भाव?
आता बरं आहे भाव, नाराजी नाही.
नाराजी नाही ना? धन्यवाद. 540 रुपये कॅरेट शाईन काकडी. चांगले गेले. सागर व्हेरायटी ना दादा?
हा.
आज किती कॅरेट आणले होते?
9 कॅरेट.
काय भाव दिला आज?
725.
725. धन्यवाद दादा.
पळसे.
725 रुपये कॅरेट सागर काकडे. अजून आपलं गाव कोणतं सांगा ना.
पळसे.
ते सिन्नर का?
नाही नाही, नाशिक रोड पळसे.
हां, ते सिन्नरमध्ये येते ना?
सिंध पळसे नाही, नाशिकमध्ये येते.
नाशिकमध्ये येते. धन्यवाद.
बबन गायधनी.
बबन भाऊ गायधनी. धन्यवाद. 725 रुपये कॅरेट सागर काकडी. चला, चांगलं. 570 रुपये कॅरेट का हो माऊली? किती कॅरेट आणले आज? आज जरा चांगली भाव गेली बरं का. काल डाऊन झाले होते, आज परत सुधारणा आहे काकडीमध्ये. चायना काकडी. कुठले गाव कोणतं आपलं?
मडके जा, मडके जा.
दिंडोरी का? धन्यवाद. 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी. व्हेरायटी कोणती? व्हेरायटी?
व्हरायटी बंधुलाच माहिती बरं का.
धन्यवाद. 570. 590 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता. 590, 590 रुपये कॅरेट.
165 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. थांब रे थांब. 165 रुपये वजन. ओके. 180 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. 180 रुपये वजन. 180 रुपये वजन मित्रांनो. 190 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 190 रुपये वजन. दादा व्हेरायटी कोणती हो?
जवळ आहे जवळ.
आज अजून कमी झाले हो भाऊ, माल वाढला. 190 रुपये वजन. का लवकर जायचं का हो दादा घरी? आज लवकर जायचं का घरी?
थोडं बारीक आहे ना.
थोडं बारीक आहे ना, चला ठीक आहे. काय 150 रुपये कॅरेट मित्रांनो. असं सेंट काही
हा सेम.
किती नग भरले? 12 का 14?
14.
14 नग. ओके चला, समोरचा खुश.
हा समोरचा पीस.
200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी 200 फायनल का हो?
ए बुडा
180 नाही का? 180 ना? 190 रुपये कॅरेट सेंट व्हेरायटी 12 नग. चला बरं आहे. माऊली ब्रोकली हो
300 रुपये.
300 रुपये. किती 10 नग आहेत का बाबा?
हा
10 नग आहेत काय?
10 आहे 10.
10 नग 300 रुपये कॅरेट ब्रोकली.
हो मामा एक आहे हो. धर भाई.
300 रुपये किती दिवस विकायची? 300 रुपये किती दिवस विकायची? वाढतच नाही भाऊ. 300 रुपये कॅरेट 10 किलो वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 7 अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 10 किलो वजन 600 रुपये कॅरेट. फायनल काय भाव म्हणताय?
भाऊ चोळू नको रे, साल निघतं, चोळू नको अजिबात, चोळू नको अजिबात नको चोळू.
नाही नाही पाहतोय हो. 700 का? 7 रुपये का? 7 रुपये कॅरेट असे 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदे किती किलो आहे हो? 10 किलो.
काय भाव आहे?
फायनल भाव 950 रुपये कॅरेट 10 किलो वजन मित्रांनो. गावठी गवार 700 रुपये कॅरेट. फायनल 700 का हो माऊली? 7 रुपये कॅरेट फायनल भाव. अशा प्रकारचा माल पाहू शकता. बवणी झाली का नाही आज?
झाली ना बोनी झाली.
झाली ना, ठीक.
बोनी झाली. हा
700 रुपये कॅरेट.
नाही ताई, या जाळ्या रिकाम्या.
टोमॅटोसाठी भांडणं चालू आहेत मित्रांनो.
वक्कल लावल्याशिवाय देऊ नका.
750 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो 750 रुपये कॅरेट, 750 रुपये कॅरेट.